नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहो. ही प्रॉपर्टी आहे एका शेताच्या स्वरूपात. चार एकर शेत आहे हे आणि एकरी साडेसात लाख रुपये प्रति एकर असं शेत विक्री आहे. ज्यांना कोणाला हे शेत अधिक जास्त घ्यायचं असेल तर त्याच शेतीला लागून दुसरं चार एकर शेत आहे, ते पण विक्री आहे. म्हणजे जवळपास आठ एकर शेत आपण बघायला चाललो आहे. चार आणि चार आठ एकर शेत एकरी साडेसात लाख रुपये प्रति एकरने विक्री आहे. या शेताचं लोकेशन आहे आपल्या अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यातील हे एक छोटं गाव आहे.
The roots stretch deep,
तर अशा छोट्या गावामध्ये धामणगाव रेल्वेपासून जवळपास सात ते आठ किलोमीटर हे गाव आहे.
lullaby sung to the
या गावाला हे शेती विक्री आहे. बघू शकता ही शेती जवळपास फिक्कट काळसर रंगाची आहे या शेतीमधली माती, आणि जवळपास रोडपासून ही शेती तिसरी आहे. या शेतीमध्ये येण्यासाठी two wheeler, four wheeler, truck सर्व काही गोष्टी या ठिकाणी येऊ शकतात. फक्त पावसाळ्याच्या ठिकाणी थोडंफार माती चिखल राहील तर अडचण जाईल, पण जवळपास शक्यतो या ठिकाणी शेतीमध्ये गाडी येण्यासाठी रस्ता चांगला आहे. तर ही शेती अर्जंटमध्ये विक्री आहे. ज्यांना कोणाला ही शेती विकत घ्यायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. बघू शकता आता ही शेती नांगरली, वखरली आणि वाईसाठी तयार केलेली आहे. आता पावसाळा लागेल. साधारणतः या शेतीमध्ये कापूस, सोयाबीन किंवा तुराचं उत्पादन घेतले जाते. या शेतीच्या आजूबाजूला संत्र्याचे पण बगीचे आपल्याला पाहायला मिळेल. सुंदर अशा लोकेशनमध्ये शेती आहे, गावाला लागून आहे अगदी. या गावाचं नाव डायरेक्ट शेती बघायला येईल त्यावेळेस सांगण्यात येईल. तर ही शेती विकत घेण्यासाठी आमच्याशी संपर्क.